टॉपच्या बाबतीमध्ये आमच्या नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर कारखाना 100% शेतकऱ्यांच्या दृष्टीने चांगला चालू आहे. आमच्या मतदारसंघामध्ये किंवा या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये दरवर्षी तर 15 किलो साखर मोफत दिली जात होती, परंतु ह्यावर्षी शेतकऱ्यांची गोरगरिबांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून चांगल्या प्रकारे साखर वाटप केली. यावर्षी 15 किलो वाढवून 30 किलो साखर दिली. तसं पाहिलं तर बाळासाहेब थोरात हे शांत स्वभावाचे नेते होते. गोरगरिबांना जाणवत होते. त्यांचं काम तसं पाहिलं तर चांगलं होतं. त्यांच्याकडं धार्मिक हा प्रश्न कधीच नव्हता. ते समानतेने वागत होते. उदाहरणार्थ या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल किंवा जे स्थानिक ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी असतात शिकण्यासाठी, त्यांच्यासाठी प्रत्येक गावामध्ये 2-4 गावं मिळून शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवलेली. निश्चितच पूर्वीचा काळ जो होता तो शेतकऱ्यांसाठी चांगला होता, पण आजचा काळ तसा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय दयनीय परिस्थितीचा आहे.
आपल्याबरोबर या गावचे उद्योजक तरुण मतदार राजा आपल्याबरोबर आहेत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव मयूर दत्तात्रय कासार.
काय आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, यामध्ये महाविकास आघाडीला किती जागा लागतील किंवा काय प्राबल्य राहील?
तो थोरात साहेबच गड राखतील.
साहेबांच्या बाबतीत काय सांगताल की सार्वजनिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं कामकाज कसं आहे?
संगमनेर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात थोरात साहेबांचं नाव एक अग्रस्थानी घेतलं जातं, एक उच्चस्थानी घेतलं जातं. ते नाव तसंच कंटिन्यू राहणार व साहेबांना महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण राज्यातून साहेबांच्या नावाची डिमांड असते.
साहेबांचा मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून पुढे आले होते, परंतु त्यांचा या ठिकाणी एक जाणून बुजून प्री प्लॅनिंग करून त्यांचा पराभव करण्यात आला असं तुम्हाला नवीन युवकांना काय वाटतं?
नवीन युवक हे त्यांच्या पर्यंत जे साहेबांनी काम केलं हे त्यांच्यापर्यंत नीट पोहोचले नाही, त्यामुळं साहेबांचा पराभव झाला व त्यानंतर काही छोट्या मोठ्या तांत्रिक अडचणी असतातच, त्यामुळं साहेबांचा झालेला हा पराभव आहे.
साखर कारखाना असेल, वेगवेगळ्या बँकिंग असतील त्यांच्या, किती लोक तुमच्या गावातील मुलांना नोकऱ्या वगैरे त्यांनी लावल्या का?
भरपूर नवयुवक आहे, काही प्रौढ लोक आहेत, ते कारखान्यामध्ये चांगल्या पदावर कार्यरत आहे, त्यांच्या संस्थांमध्ये कार्यरत आहे. शैक्षणिक संस्था आहे, दूध संघ आहे, कारखाना आहे, यशोधनसारखं एक कार्यालय आहे, जनसंपर्क कार्यालय आहे, त्या ठिकाणी पण लोक आहेत कामाला.
ओके, काय वाटतं साहेबांच्या बाबतीत अजून तुम्हाला काय बोलायचं आहे?
साहेब हे एक शांत संयमी नेतृत्व आहे. साहेब त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बरोबर त्यांचं राजकारण एक वेगळं त्यांचा पायंडा असतो, त्या त्या पद्धतीने साहेब त्यांचं काम करत असतात.
ओके, धन्यवाद दादा, thank you very much.
कोणाचे घरकुलाचे कामं असतील ते केले, कोणाचे बांधावाचे कामं असतील ते केले. ते पाटबंधारे राज्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी पाण्याचा प्रश्न गंभीर होता, त्यांनीच पाटपाणी योजना आणली आणि त्यांच्यामुळेच फायदा लोकांना झाला.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.